तुमचे व्हिडिओ नाही येणार.
का का?
हम्म. नको.
शुभ सकाळ मित्रांनो. तर बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवते, त्याचं कारण असं की माझा फोन पूर्णपणे खराब झालेला आहे आणि आज मिस्टरांना सुट्टी आहे, शुक्रवारी सुट्टी असते, त्या निमित्ताने मी त्यांचा फोन घेऊन मी आज ब्लॉग बनवते खास तुमच्यासाठी, कारण खूप लोक एक्सायटेड असतात नाही का, ब्लॉग कधी येईल कधी येईल, म्हणून आज घरातलंच रुटीन दाखवणार आहे तुम्हाला मी. तर चला. आधी मग फक्त ऐकून होतो का पोऱ्या झाला का जाम कॅच जातात, आणि आता मग स्वतः तो प्रॉब्लेम फेस करीतो, लई दुखवात जरा कॅस ना लाख कॅस कॅस गेले माझे, लई बेकार, लई जीवाला लागलात माझं ते कॅस परत केव्हा येतील काय माहिती, लई टेन्शन येतं केसांचा. चला मग जाऊ दे, आजचा बी काही स्पेशल नाश्ता आहे तो मग तुम्हाला दाखवतो, तर चला. आणि साबुदाणा मग रात्रीच भिजत ठेवलेला, कारण ते कडक राहता ना कोकोआ, त्याच्यामुळे मग रात्रीच चांगल्यापैकी असं फुफरवून गेलात. आणि आज त्याची स्पेशल खिचडी बनवतो, तर चलो. तर पहिले बाळासाठी नाश्ता बनवते, कारण त्याचा टायमिंग झोपायचा लवकरच असतो, आता उठलाय तर खेळतोय, तर मग पहिले तो नाश्ता करेल आणि नंतर मग खाऊन आंघोळी करून तेव्हा तो झोपेल. मी घेतलेली डाळ डाळ आणि तांदूळ. बाळाचं जेवण एकदम साधं बनवावं लागतं, कारण एकदम थोडंसं मीठ उगाचच, त्यानंतर थोडीशी हळद. बाळाच्या जेवणात शक्यतो तेल टाकायचाच नसात, घीस टाकायचा असत, पण काय गरीब पार्टी ना हम तो ऐसे ही काम चलाते. तर मग आयटम मस्तपैकी आता शेंगदाणे भुजून गेलात आणि मिरच्या भुजात ठेवल्या, तिथं परत बाळाचा जेवण अजून शिजात. आणि आता मग तुम्हाला एकदा सांगून टाकतो, कारण तुम्हाला लई मोठी स्टोरी सांगायची आमची आईविषयी. तर या मिरच्या आणि शेंगदाणं, मीठ आणि साखर मग एकातच मिक्सरमध्ये नीन करणार आहो, म्हणजे नीन ना जास्त पीठ ना नॉर्मली का. आता आमच्या आजी स्टोरी सांगत होता, मग आम्ही बारीक होतो तेव्हा रविवारची बैठक, म्हणजे सगळे कसं रविवारी बैठक भरत बारीक पोरांची, तर आम्ही बैठकीला जायचो आणि बैठकीवरून आल्या आमच्या एका वाया आम्हाला शेंगदाण्याची शेंगदाण्याची घरी साबुदाण्याचीच खिचडी बनवायची आणि न फक्त त्याच्यात साखर घालायची आणि अशी लेपाट लेपाट करायची ना, पर बेकार लागायची, लागाय म्हणजे अशी ताणायसारखी लागाय बेस लाग गोड, पण मग ते साबुदाणे असं कच्चं कच्चं असायचं नाही, लय कडक ना चुनगमसारखं ताणायला. तर मला आमच्या ह्याच्यात आठवण येते, आमच्या अशी कशी खिचडी बनवून दे, त्याचा तेलच माहिती डेंजर बाबा वेगळीच. मला तर बघू आता आमची घरी गेलो ना मग आमच्या नक्की तशी खिचडी बनवा सांगा ना, आणि व्हिडिओ करेन आणि तुमच्यापर्यंत पोचेन. आमच्याला अशी खिचडीच नव्हती बनवाय का काय काय अजून कशी बनवायची टावी, तर माझ्या पद्धतीची मग कशी खिचडी बनवून त्या तुम्हाला मग दाखवतो. तर चला. तर मग पहिला तेलात शेंगदाण्याचं वाटण केलेला त्या घालला, मग त्याचा ना भुजून गेला आणि नंतर साबुदाणा घालला त्याच्यात, आणि आता इकडून तिकडून परतायचा, एक सगळा मिक्स करायचा आणि झाकण याच्यासाठी ठेवायचा का काय जरा जरा कडक असतात ते वाफव मस्तपैकी असे नरम होतील.
आणि सगळे सांगता मग व्हिडिओ का बनवता ना, तर देखा माझा फोन कसा झालाय, आखा पार फुटलाय, कायच ना राहिला बिचाऱ्याच्या जीवात. माझ्या फोनाचं मला माझं जेवढं आभार मानेन तेवढं कमीच. बिचाऱ्याने मला लय कमवून दिलं, पैसे कमवून दिलं, नावही कमवून दिलं, इज्जतही कमवून दिली. कारण का आता हे सहा सात वर्ष होतील ह्यो फोन मग वापरी तू आणि पूर्ण तो आता खराब झाला आहे. समोरचा फ्रंट कॅमेरा अख्खा गेला आहे. जर व्हिडिओ बनवला तर व्हॉइस ना चांगला येत, काहीच नाही येत. त्याच्यामुळे मग मा ब्लॉग ना बनीत आणि ब्लॉग ना बनीत, त्याच्यामुळं मग माझं सबस्क्राईब ना वाढतं. किती दिवस झाला तेवढं सबस्क्राईब माझा ड्रीम मला कंप्लीट करायचा होता, एक लाख सबस्क्राईब पूर्ण करायचं होतं आणि माझं ल सिल्वर प्ले बटन पाहिजे होता. त्याच्यासाठी मला लय प्रयत्न करी, पण तुम्ही देखा कवाचं तेवढं सबस्क्राईब वाढतंच ना, कारण मग व्हिडिओ ना बनत तर कसं वाढतील. तर सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओ देखत होय तर त्याला सांगायचं, आई अशी खिचडी बनवतात, शिकून घे, शिकून घे माझ्याकडून. हा कशी खिचडी बनवून दे देवालाच माहीत. तर आमचा आता नाश्ता तयार आहे. खिचडी मस्तपैकी अशी बनले. व्हिडिओची वाट लावलेली आहे माझ्या यांनी, त्याच्यामुळे आता काही सांगून फायदा नाही. बिना कामाचे दोघे पण मला, बिना कामाचे दोघे पण जरा पण हेल्प करायला नाही.
लात लात मारायची, लात मार, लात मार, लात मार, लात मार, लात मार.
आता मी इथे असं इथे तुम्हाला दाखवते बनवताना नाश्ता वगैरे. कॅमेरा पकडायला यायला पाहिजे ना, हे लोक कॅमेरा पण नाही पकडत, दोघं पण तशीच आहेत.
इकडून इकडून इकडून
मग मला त्याच्यामुळे मला असा ब्लॉग शूट करायला लागतो.
इकडून इकडून इकडून.
ओके, नाश्ता ओके आता.
Okay okay okay.
पप्पांचा नाश्ता झाला, पिहू तुझा नाही झाला, तुझ्या शिजतो अजून. ओके, आणि बाकी तोपर्यंत आपण इथे चहा बनवूया. पिऊ पिऊ कशा हसत, कशा हसत. जा तिकडं, तुमचं काही काम नाही, मी व्हिडिओ शूट करते. गो. हे आताच नाईटवरून आले, पिऊन त्याला झोपूनच नाही दिले, त्यांना झोपूनच नाही दिले. तर मी आता इथे चहा बनवते, पिऊचं जेवण पण होत आलंय.
आमचा व्हिडिओ ना टाकायचा जायचो मध्ये,
यांना लाज वाटते ब्लॉगमध्ये यायला, यांना लाज वाटते दोघांना, दोघांना नाही, पिऊला नाही वाटत, यांनाच वाटते.
आमचा व्हिडिओ ना दाखीत जायचो. मॅम तुमचे व्हिडिओ वन नाही येणार.
का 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 पण
हम्म. नको ना.
मी टाकाल, मला नका सांगू.
मारेल तर मारेल, मारेल मारेल, मारेल तर मारेल.
मराडन मराडन. तुम्ही बघितलं ना हे कसे नाटक करतात. व्हिडिओमध्ये यायचं असतं तर खरं, पण उगाचच नाटकं करतील. आणि त्यांना व्हिडिओ कशा लागतात माहिती आहे का, एकदम प्रोफेशनल, हाय लेवलच्या, हाय क्वालिटीच्या. आणि मी साधे सिम्पल ब्लॉग बनवते घरगुती, तर ह्याच्यामध्ये कुठे हाय लेवलने हाय क्लासिक येणार आहे. तर हे असं असतं. असो, तरी पण ह्यांना आवडतं व्हिडिओमध्ये यायला, हे मला माहिती आहे, कारण ते स्वतः गिम्बल वगैरे घेऊन आलेत घरी. शूट तर काही करत नाही, पण सगळ्या वस्तू आणून ठेवल्यात घरी त्यांनी. तर चला तोपर्यंत आपण चहा बनवू. चहाला मस्तपैकी असा उकळ आला आहे, म्हणजे चहा तर झालाच आता. आणि पिऊचाही जेवण झालं आहे. तर मग तुम्हाला दाखवतो पिऊ किती मस्ती करतो तो. कैसा लग रहा है बे? आ, मस्ती मस्ती ना, मस्ती करायची का तुया, मस्ती करायची का तुया?
चल चल पिलू, आपण दोघं चल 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 बरं, बाहेर थंडी आहे का? चल बारा.
पिऊ आणि पप्पा चाललेत बाहेर, बाहेर चाललेत. बाहेर बाहेर चालले ना पप्पा सोबत? हा, पप्पा सोबत बाहेर चालले ना. बाहेर जायचा प्लॅन कॅन्सल केला. आणि सर्वात लहान बाळ म्हणजेच हा नको. ए बी इकडे बघ ना, व्हिडिओ मध्ये बघ ना दादा. हे हो पप्पा, आमचं पप्पा, आमचं पप्पा, हा पिऊ पप्पांना मार पिऊ. नुसती मस्ती नुसती मस्ती, सकाळ सकाळ उठून मस्ती मस्ती. आणि पिऊ मस्त बघत बसलाय. आहा पिऊ पप्पांना सांग काहीतरी. आणि सकाळी कामावरून आले म्हणजे नाईटला होते तेव्हाच येताना फ्रुट्स घेऊन आलेले. एवढं सगळं घरी खायला असतं तरी माझी तब्येत होत नाही, काय माहीत नाही की मी खाते ते जातं कुठे कळत नाही. तरी या सगळ्यांनी चहा नाश्ता करायला, मी चहा नाश्ता करते. फायनली आपली सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे चहा नाश्ता हे ते झाडून वगैरे. आणि आजचा टॉपिक थोडा वेगळा होता, म्हणजे मी आज काहीतरी वेगळं दाखवणार होते, फॅमिलीसोबत टाईम वगैरे कसं स्पेंड करतात तो, पण तो थोडा इग्नोर केला मी. आणि आज एक विषय तुमच्यापर्यंत पोचवायचा होता पोचवायचा होता याचा अर्थ असा नाही की जाणून बुजून पोचवायचा होता असं नाही.
मी कमेंट वाचत होती माझ्या व्हिडिओच्या बऱ्याच दिवसानंतर, तर मला एका दादाची कमेंट आली. एका दादाची म्हणजे अनेक दादांच्या ताईच्या अशा कमेंट येतात मला की रस्त्याचं काय झालं, रस्त्याचं काय झालं. पण एका दादाने अशी मला कमेंट केली, म्हणजे तो जवळचा वाटला मला, संदीप भस्म म्हणून जवळचा व्यक्ती वाटला, म्हणजे असा की असेल आमच्या आजूबाजूच्या कुठल्या तरी गावात. त्यांनी कमेंट केलेली आहे की तुम्हाला स्क्रीनवर तर दिसतच असेल, अगं ताई आशाच्या पट्टीच्या सॉरी अगं ताई रस्त्याचं काय झालं आशाच्या पट्टीचा. तर रस्त्याचं काय झालं, रस्त्याचं काय झालं म्हणजे रस्त्याचं तुम्हाला तर माहितीच आहे काय होणार आहे, कारण की काय नाही, बस रस्त्याचा विषय मी सोडून दिला, त्याच्यामुळे काय मी एवढं इंटरेस्टिंग नाही या विषयावर चर्चा करण्यात. पण तरी आता तुमची एवढी इच्छा आहे ऐकण्याची की बाबा रस्त्याचं काय झालं किंवा काय झालं, तर मी तुम्हाला दोन शब्द सांगते. रस्त्याचं काही झालेलं नाही आहे, म्हणजे रस्त्याचं रस्ता होत असेल बहुतेक, नसेल होत त्यांचा त्यांना देव जाणो काय होत असेल नसेल, त्या माझ्यापर्यंत तर काही एवढं समजलं नाही. पण जेव्हा मला वाटलं, अनेक लोक मला विचारायला लागले ना, आता विचारणार साहजिकच आहे का नाही विचारणार. मी एवढे व्हिडिओ बनवल्या होत्या रस्त्याची, रस्त्याबद्दल, म्हणजे आमच्या गावात रस्ता नाही आहे किंवा आमच्या गावाची सत्य परिस्थिती दाखवली होती की बाबा या गावाची कंडिशन कशी आहे. अनेक वेळा मी असे व्हिडिओ काढले होते आणि लोकांनी खूप प्रतिसाद दिला त्याला, म्हणजे खूप भारी मला वाटलं की बाबा कोण ना कोण बघण्यासाठी तर आहे आपलं गाव, की बाबा ह्या गावात अशी कंडिशन आहे किंवा अशी परिस्थिती आहे. तर अशा मी व्हिडिओ बनवले होते आणि अनेक लोक इच्छुक आहेत म्हणजे ऐकण्यासाठी किंवा बघण्यासाठी या गावाचं झालं का, या गावात रस्ता झाला की नाही झाला. तर मला त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की बाबा आमच्या गावामध्ये रस्ता अजूनही नाही झाला, मग असते काय प्रॉब्लेम ते मला पण माहीत नाही आहे. पण एकदा मी विचारलं होतं रस्त्याबद्दल, म्हणजे आपल्या रस्त्याचं काय झालं, तर समोरून असा रिप्लाय आला की बाबा रस्त्याचं काय झालं असं मी सहज विचारलं. आता एवढ्या दिवसातून म्हणजे विचारायलाच पाहिजे ना, आता दोन तीन दोन अडीच वर्ष होतील वेट करते, म्हणजे साहजिकच आहे ना, विचारणारच ना आपण. मग मी सहज विचारलं की बाबा रस्त्याचं काय झालं, तर समोरून असा रिप्लाय आला की रस्त्याचा कोणी विषय काढला तर भांडणं होतील. मग काय आहे, म्हणजे आपण कसं अजून कुठल्या पद्धतीने विचारू शकतो. आता समोरचा माणूस करतो म्हणजे आपण त्यालाच विचारणार ना की डायरेक्ट जाणार आमदारांकडे जाणार की बाबा तुम्ही आश्वासन दिले होते म्हणजे आता आम्ही चार रस्ता करूनच द्या. पुढे जे माणसं असतात आपण मध्ये त्यांना आपण विचारू शकतो ना, त्यांनाच विचारणार ना की बाबा आपल्या रस्त्याचं काय झालं, कुठपर्यंत काय. जर त्यांच्याकडूनच असा रिप्लाय येत असेल की रस्त्याचा विषय काढला तर भांडणं होतील, मग कोणाकडे जायचं विचारायला. आणि जेव्हा आपल्याला दोन लोक बाहेरचे विचारतात की तुमच्या रस्त्याचं काय झालं, मग त्यांना आपण काय सांगणार. त्याच्यामुळे मी एक हे केलंय, म्हणजे विषय सोडून दिलाय रस्त्याचा. मी नाही एवढं मनावर घेतलं की काय करायचंय आता, एवढं आपण करायचा गावाचा विचार, आपण आपल्याकडून तर काही करत नाही, म्हणजे निदान आपण सत्य परिस्थिती तर दाखवतो व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून. असं नाही की मी स्वतः तिकडे जाते, तशी मी फिरले एकदा दोनदा तरी गेले रस्त्याच्यासाठी, मंत्रालयामध्ये पण मी स्वतः गेलेली, पण तिकडे कॅमेरा वगैरे काही अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काही काढल्या नव्हत्या. पण नंतर असं वाटायला लागलं की जाऊ द्या, काही उपयोग होणार नाही, म्हणजे जे समोरून करतात ना त्यांना काय करायचं ते करू द्या, रस्ता होईल नाही होईल त्याच्याशी काही घेणं देणं ठेवायचंच नाही. कारण एवढं समोरून आपण एखाद्याला प्रेमाने विचारावं आणि तिकडून असे रिप्लाय येणार, मग काय इंटरेस्ट घ्यायचा या रस्त्यात वगैरे. तर मी नाही, मग मला अनेक लोक खूप, आता जरी मी बाहेर कुठे गेले ना मग मला सगळे, म्हणजे सगळे तर नाही बोलत, पण अनेक लोक असे बोलतात की बाबा तुमच्या रस्त्याचं काय झालं, तू व्हिडिओ बनवत होती ना त्या रस्त्याबद्दल, मग काय झालं, कुठपर्यंत रस्त्याचं काम आले. मी तर सरळ सांगते, मी रस्त्याचा विषय सोडून दिलाय. का सोडून दिलाय? कारण समोरून मला असा रिप्लाय येत असेल तर कोण इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग घेणार आहे, म्हणजे इंटरेस्ट घेणार आहे, इंटरेस्टिंग कोण असणार आहे पुढे काय करण्यासाठी, म्हणून मी सगळं हे सोडून दिलंय. आणि दुसरी गोष्ट, माझं लग्न झाले, आता मला त्या गावाशी जास्त काही घेणं देणं नाही, म्हणजे काही संबंधच नाही. माझे माझे मम्मी पप्पा आहेत म्हणून मी तिकडे जाते, बाकी मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. रस्ता हो अगर ना हो, कारण आपण एवढे प्रयत्न करावे आणि समोरून असं बोलाय, कोण इंटरेस्ट घेणार आहे याच्यामध्ये. तर जाऊ द्या, मग मी नाही आहे याच्यामध्ये अजिबात पडणार नाही मी. आणि व्हिडिओ ह्यासाठी बनवते की खूप लोक व्हिडिओलाच कमेंट करतात आणि सगळ्यांना मी मेसेजद्वारे नाही ना सांगू शकत की असं झालं तसं झालं हे झालं अमकं झालं तमकं झालं. व्हिडिओ यासाठी बनवते की लोकांना कळेल की गावाची, जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवायचो गावातल्या, की अशी परिस्थिती तशी परिस्थिती, हे ते रस्ता नाही झाला हे नाही झाला, आणि अनेक लोक नुसते कमेंट करतात, त्याच्यामुळे कमेंटलाच मी नाही रिप्लाय देऊ शकत, म्हणून मी व्हिडिओ बनवते. तर जाऊ द्या, एक विचार केला की हाशाच्या पट्टी गावाच्या रस्त्याच्या मागं लागण्यापेक्षा माझ्या धारखंड गावचा म्हणजे माझ्या सासूरवाडीच्या गावाचा विचार केल्यावर काय चुकीचं आहे. म्हणजे तिकडं तरी अशी माणसं नाही आहेत की बाबा हा तुम्ही असं करता मग तसं करा तसं करा असं करा, असं नाही. प्रेमळ माणसं आहेत, मी एवढी तरी ओळखलेत. म्हणजे मी आमच्या गावचा विकास करू शकते. विकास म्हणजे कसा विकास, असं नाही की बाबा हे करा ते करा, नॉर्मली छोट्या छोट्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी इन्व्हॉल्व होऊ शकते किंवा असं वाटेल की बाबा हा आपल्या गावासाठी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, असा विचार करू शकते मी माझ्या गावासाठी, म्हणजे धारखंड गावासाठी. या गावासाठी असा विचार केला की नाही रस्ता झाला पाहिजे, आपल्या गावात रस्ता व्हायला पाहिजे, आपली पोरं पण शाळा शिकत नाही किंवा हे नाही करत, मग त्याच्यासाठी आपण रस्त्याच्यासाठी प्रयत्न करावे आणि समोरून सांग हा रस्त्याच्या विषय काढला तर भांडणं होतील, मग कशाला आपण इंटरेस्ट घ्यायचा ना, जाऊ द्या, त्याच्यापेक्षा नकोच. आणि मी जे लोक कमेंट करतात ना मला सगळे, म्हणजे अनेक लोक खूपच लोक कमेंट करतात, ते एवढे कमेंटचे स्क्रीनशॉट मी व्हिडिओवर नाही ना चिपकवू शकत, पण हा दादा थोडा जवळचा वाटला संदीप भस्म म्हणून, म्हणून त्या दादाची कमेंट थोडी स्क्रीनवर घेतली ना दाखवली तुम्हाला.
तर दादा नको नका तुम्ही आता मला कोणी प्रश्नच नका विचारू की रस्त्याचं काय झालं, रस्त्याचं काय झालं. जाऊ द्या सोडा, हा लास्ट व्हिडिओ असणार आहे रस्त्याच्या बाबतीत माझा, विना इंटरेस्टिंग. रस्ता झाला नाही झाला मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, बस मरू दे तिकडं. तुम्ही तुम्हाला वाटलं असं माझ्या व्हिडिओ बघायचे असतील ना तर मग तुम्ही हे करा, म्हणजे मला कमेंट करा की ताई तुझी रिअल लाईफमध्ये जस्ट आता काय चाललंय, किंवा तुम्ही इंटरेस्टिंग असाल ना माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी डेलीच्या, तर मी तुमच्यासाठी सगळ्या व्हिडिओ बनवायला तयार आहे. किंवा काय काय ए टू झेड आणि आपली संस्कृती किंवा काय आहे, आपले जेवण खावण हे सगळं सगळं माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. पण रस्त्याचा विषय सोडून आता कोणीच कमेंट नका करू, कोणीच नका करू, जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचंय रस्ता झाला नाही झाला तरी कशाला इंटरेस्ट घ्यायचा. जेव्हा इंटरेस्ट घेतो तेव्हा असे बोलतात, नका सोडून त्या विषय मरू दे तिकडे, काय यांच्या मागं लागून आपलं कुठं काय होणार. ते बोलतात ना ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, करा तुमचंच खरं, आम्ही आहोत असे. पण मला एक म्हणायचंय, म्हणजे व्हिडिओच्या एंडिंगला शेवट शेवटपर्यंत मला असं म्हणायचंय, आश्वासनं तेवढीच द्या जेवढी आपण ते पूर्ण करू शकतो. नुसतंच असं नाही एखाद्याला आशेवर ठेवायचं नाही, होईलच होणारच असं नाही. होत असेल तर होत असेल तर हा, नसेल होत तर ना, असं बोलायला डायरेक्ट म्हणजे असं फेस टू फेस बोललं पाहिजे डायरेक्ट. काय प्रॉब्लेम असतील ते पण सांगितले पाहिजे. ना नसेल होणार तर हा प्रॉब्लेम नाही होणार, होणार असेल तर असं असं आहे होणार, क्लिअरली बोलायचं. एखाद्याला आश्वासनं देऊन एखाद्याची फसवणूक करणं हे आपल्या मनाला पटत नाही. त्याच्यामुळे मी पण आता विषय कट केलाय. हा लास्ट व्हिडिओ, एकदम लास्ट रस्ता, याच्या पुढे रस्ता असा विषयाचा मी काही व्हिडिओ टाकणार नाही. आणि जेव्हा रस्ता होईल आणि मला बोलवतील ना की ये आता रस्ता झालाय, तेव्हा तुमच्यापर्यंत रस्ता पोहोचवण्यासाठी मी जाईल का, तेव्हा मग व्हिडिओ काढेल. आणि जो कोणी रस्ता बनवाल त्याच्या पार पडून येईल पाच वेळा, ते पण अशी. हम्म ठीक आहे चालेल. मग आता काय नेक्स्ट व्हिडिओ येईल लवकरच, तो पण आपल्या रिअल लाईफच्या आधारित असणार आहे, असं म्हणजे रस्ता फिस्त्याच्या बाबतीत नाही. तर thank you so much माझं एवढं भाषण ऐकल्याबद्दल धन्यवाद. परत नका विचारू प्रश्न, मला डोक्याला ताप होतो माझ्या, माहिती आहे जेव्हा ही कमेंट आलेली मला सारखं वाटायचं कधी मी व्हिडिओ बनवते त्या दादापर्यंत जातो. तर thank you so much. आणि कोणी काय मनावर घेऊ नका, म्हणजे काही लोक असे पटकन खेचून घेतात ना दिल पे, वैसे मत लो. समोरून कमेंट येत होत्या म्हणून मी त्यांना रिप्लाय दिलेला आहे, बाकी मला कोणाशी काही संबंध नाही. धन्यवाद.